उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे येत आहेत, कुडाळ शहरामध्ये येत आहेत, मग त्यांचा जसा कुठे दौरा जात असेल तो जात असेल. आता शहरामध्ये जिथे त्यांनी सभा आयोजित केली आहे, बाजारपेठेच्या ठिकाणी मेन चौकामध्ये त्यांना सभा घ्यायची, तिथे ऑलरेडी ट्रॅफिकचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे, लोकांची गर्दी असते आणि तिकडे एवढ्या गर्दीमध्ये सभा घेण्यामध्ये काय त्यांना साध्य करायचं आहे मला माहीत नाही, पण लोकांना त्याच्यातून त्रास होणार, लोकांना त्याच्यातून अडचण निर्माण होणार. तुम्ही एका गटाचे प्रमुख आहात, तुम्ही मोठ्या मैदानामध्ये तुमची सभा घेतली पाहिजे किंवा मोठ्या हॉलमध्ये तुम्ही कुठेतरी सभा घेतली पाहिजे. जिथे गर्दीच आहे, जिथे बाजारपेठेमध्ये लोकांना ट्रॅफिकचा सामना करावा लागतो, ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, अशा ठिकाणी तुम्ही जर सभा घ्यायला गेलात, तिकडे घुसायला गेलात तर ते लोकांसाठी अडचणीचं ठरणार. मला या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगायचं आहे, आम्ही कुडाळ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील करणार आहोत की जर कुठला प्रमुख येत असेल तर त्यांनी कुठल्या तरी हॉलमध्ये घ्यावी सभा किंवा कुठल्या तरी मैदानात घ्यावी. जिथे लोकांची गर्दी आहे तिकडे घुसायला जाऊ नका. मला माहिती आहे तुम्हाला लोकं जमवायला अडचण होते, पण आम्ही पाहिजे तर मदत करू तुम्हाला काहीतरी 200-500 लोकं पाठवण्यामध्ये, पण लोकांना अडचणीत टाकू नका. सभेचं ठिकाण बदला आणि योग्य जे ठिकाण आहे तिथे सभा घ्या. तुम्ही आलात का आणि गेलात काय आम्हाला कधीच काय फरक पडला नाही, पण लोकांना अडचण होईल असं काय करू नका, एवढीच या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो.
खरं तर ही सभा नाहीच आहे. उद्धवजींचं उत्स्फूर्त स्वागत आम्ही त्या ठिकाणी करत आहोत आणि कोणाला अडथळा होणार नाही अशा ठिकाणी आम्ही स्वागत या ठिकाणी करतोय. आणि एखाद्याचे नेते जर आशेवार्थ असले तर त्याच्या विरोधात आम्ही काय बोलणार आहोत? आणि त्यामुळे टीका ही राजकीय ह्याच्यामध्ये आक्षेपार्ह असल्यामुळे टीका काहीतरी होणारच आहे. काही लोकांनी गद्दारी केली आहे, काही लोकांनी आपली वक्तव्य अनेक वेळा दाखवलेली आहेत, काही लोकांनी मराठ्यांच्या विरोधात बोललेले आहेत. त्यामुळे सगळ्या गोष्टी ह्या सभेमध्ये किंवा चर्चेमध्ये येणारच आहेत. आणि उधळून लावण्याची हिंमत असेल तर ती त्यासाठी सुद्धा शिवसेना तोडीस तोड तयार आहे आणि शिवसेना सुद्धा त्याच पद्धतीने उत्तर देईल.
तुमची भूमिका काय राहील उधळून लावली असल्यास किंवा तसा प्रयत्न केला तर?
नाही, उधळून लावला शिवसेना सुद्धा त्याच पद्धतीने तो तोंड देईल आणि उधळायची हिंमत ते करणार नाही त्याची मला खात्री आहे. नाही, खरं तर शिवसेनेचा भगवा हा सगळ्यात जुना भगवा आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा आहे. आणि त्यामुळे आमच्या पक्षात फूट पडून इतर झेंडे, इतर पक्षांचे फडके आम्ही कधीच फडकवणार नाही. तर आमचाच हिंदुत्वाचा भगवा आहे, तो आम्ही फडकत राहू. हा उद्धवजींचा विचार आहे आणि तो आम्ही पुढे नेऊ.